मूकबधिरांची ॲक्टिंग करून भीक मागणारे भिकारी पण कितीतरी आहेत, जे की खरं तर खूप विदारक सत्य आहे.
हो. हं.
लोकांना हा चेष्टेचा विषय का वाटतो हे मला कळत नाही.
ह्या सगळ्या गोष्टींना खूप फेस करावं लागतं. कधी-कधी तर खूप लोकांना विचारावं लागतं, की हे नक्की स्वच्छ आहे? नसतं पण तरी पण कधी-कधी खोटं बोललं जातं आमच्या बाबतीत. हा अनुभव मला आलेला आहे.
अरे, मोठ्या विश्वासाने आपण कोणाकडे मदतीसाठी हात पुढे करतो आणि त्यांच्या हाताचा स्पर्श जाणवताच तो मदतीचा नसून वासनेचा आहे हे लगेच जाणवतं रे.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली तुझं खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण काहीतरी वेगळं करतोय असं मी नेहमीच म्हणते. सो आजचं वेगळेपण काय, तर आपल्या काही मैत्रिणी, Majja Pinkच्या काही मैत्रिणी आहेत, तुम्ही त्यांना आधी बघितलं असेल. सो आकांक्षा, प्रतीक्षा आणि शबनम यांना आपण भेटलो आहोत आधी आपल्या Majja Pinkच्या कार्यक्रमाला त्या आल्या, त्यांनी छान गिफ्ट दिलं होतं आणि खूप धमाल केली होती. त्यांच्यासाठी आज आपण इकडे आलो आहोत कारण काय त्या काहीतरी खास आपल्यासाठी घेऊन आल्या आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचे असेच काही मित्रमैत्रिणी आहेत. सो रंगगंध हा त्यांचा नवीन कार्यक्रम आपल्या भेटीला आलाय. आता तो काय आहे, तो कसा सुरू झाला, त्यामध्ये काय काय असणार आहे, हे सगळं आता त्याच सांगणार आहेत. सो माझ्यासोबत शबनम आहेत आणि योगिता ताई आहेत, त्या हे लीड करतात सगळं असं मी पाहिलं आहे. सो मी हा इंटरव्ह्यूसुद्धा त्यांनाच लीड करायला देणार आहे. सो योगिता ताई, नमस्कार, मी चित्राली आणि समोर आपल्या Majja Pinkच्या सगळ्या मैत्रिणी आहेत. या तीन मैत्रिणींना आम्ही आधीच भेटलोय आणि त्यांच्याशी आमच्या गप्पा झाल्या आहेत.
हो.
आणि आज तुम्हाला सगळ्यांना हे परफॉर्म करताना आम्हाला तर खूप मज्जा आली. सो तुम्ही सांगा की रंगगंध कसं सुरू झालं, कसं जुळून आलं आणि काय परफॉर्म करताना गमती जमती अजूनही घडतायत ज्या तुमच्या तुमच्यामध्येच आहेत आणि तुम्हाला माहिती आहेत.
ॲक्च्युली ही जी संकल्पना आहे, जसं की अंध लोकं चित्र काढू कसे शकतील, मुळामध्ये ही कल्पनाच अशक्य कोटीतली वाटणारी अशी आहे.
खरंय.
पण जेव्हा सुमित PhD करत होता, माझा खूप चांगला मित्र आहे तो, तर तो जेव्हा PhD करत होता तेव्हा त्याने व्हिज्युअल सायकॉलॉजी हा या विषयाला धरून अशा काही गोष्टींचा विचार केला आणि मग त्याला असं जाणवलं की रंगामध्ये आपण वेगवेगळ्या अत्तरांचे सुगंध घातले त्या त्या रंगांमध्ये, तर मग कसं, तर आम्ही त्याच्यावरती रिसर्च सुरू केला.
हं. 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 हं.
त्याचा हिस्सा मी पण होते की गुलाबाला म्हणजे गुलाबाचा अत्तर म्हणजे लाल किंवा चाफा म्हणजे पिवळा, गवतीच्या आधी तुळस होती पण तुळशीचा वास इतका नाही होत जितका गवती चहाचा तुमच्या नाकामध्ये पटकन जातो.
हं. लाल. हं. हं. तेवढा येत नाही. हं. हं.
तर मग हे खूप रिसर्चमधून आलेलं आहे. म्हणजे असं खूप इतकं आपण जसं ऐकतोय ना सहज, तितकं सहज ते नाही आहे.
हं. हं.
आता ऑरेंज आहे, तो ऑरेंज म्हणजे संत्र वापरावं का की आणखीन काय करता येईल.
हं. हं.
आता हे अरोमाचं जे ज्ञान आहे ते आमची <clears throat> गंधशक्ती, स्पर्शशक्ती आणि श्रवणशक्ती ह्या दोन्ही शक्ती एका डोळ्यांची शक्ती गेल्यामुळे एकवटलेल्या आहेत.
हं. खरंय.
तर ह्या कारणामुळे याचाच उपयोग करून ही मुलं चित्र काढू शकतात, ही संकल्पना पुढे आली आणि मग त्याला प्रोजेक्टला नावच मुळी रंगगंध मिळालं आणि ह्याच्यातून मग रंगगंध या नाटकाचा जन्म झाला.
हं. हं.
पण ह्या नाटकामध्ये असं आहे की केवळ चित्र नव्हे तर ओव्हरऑलच ज्या दिव्यांगांना समस्या येतात, म्हणजे जे आता व्हीलचेअरवरचे लोक आहेत, फिजिकली हँडिकॅप आहेत किंवा ब्लाइंड आहेत, कर्णबधीर आहेत, तर या सगळ्यांनाच काही ना काहीतरी समस्यांना फेस करावं रोज लागतं.
हं, हं. हं.
आणि मग त्याची कुठेतरी ही मांडणी करणं आणि मुळामध्ये समाजाचा दृष्टिकोन बदलणं, की कुणीतरी म्हणतं की आंधळ्या, तो आंधळा आहे, हा बहिरा आहे, तो मुका आहे.
हं. हं.
तर आणि मुकबधीर आणि कर्णबधिरांच्या बाबतीत तर इतका मी स्वतःहून जवळून बघितलेलं आहे ना की मुळात ते धडधाकडत दिसतात.
हं.
जोपर्यंत त्यांच्या कानात श्रवण यंत्र दिसत नाही तोपर्यंत त्यांचं ते लक्षात पडणार नाही.
हं. हं.
आणि सॉरी टू से बट मुकबधिरांची ॲक्टिंग करून भीक मागणारे भिकारी पण कितीतरी आहेत, जे की खरं तर खूप विदारक सत्य आहे.
हो. हं.
लोकांना हा चेष्टेचा विषय का वाटतो हे मला कळत नाही. आणि ह्या सगळ्या समस्यांना कुठेतरी वाचा फोडण्याचा या नाटकातून प्रयत्न होतोय. आणि केवळ वाचा फोडून हे नाटक थांबत नाही, तर त्याच्यावरती उपाय काय हे सुद्धा या नाटकातून सुचवण्याचा प्रयत्न केला जातो.
हं. नक्कीच. आणि तो खूप सुंदर प्रयोग आहे खरं तर, प्रत्येकाने तो पाहावा आणि त्यातून काहीतरी घरी येऊन जाणार आहोत आणि खूप विचार करायला लावणारा हा सव्वा तास, एक सव्वा तासाचा प्रयोग आहे ऑलमोस्ट, त्याच्यामध्ये होतं. त्याचसोबत जो शबनम आहे माझ्या इथे आणि माझ्यासोबत, आणि शबनम, त्या नाटकात एक महत्त्वाचा विषय तू मांडलायस, तो काय आहे तो तर ते नाटक पाहताना बघतील. पण जेव्हा बायकांच्या सॅनिटरी गोष्टींचा विचार केला जातो किंवा जेव्हा तू म्हणालीस की दिव्यांग असताना अनेक अडचणी येतात, तेव्हा ते दिवस किंवा ते जे आहेत ह्या अडचणी तू स्वतःसुद्धा अनुभवल्या असतील. कुठून तरी या नाटकातून ही वाचा फोडताना आपल्याला कुठेतरी एक माध्यम मिळालंय असं वाटतं का?
हो, माध्यम तर मिळालंय. पण सांगायचा त्याच्यामध्ये मुद्दाच असा होता, की आम्ही बऱ्याच वेळेला म्हणजे स्टेशन्सला जातो.
हं.
कधी-कधी दिवसभराचा प्रवास असतो समजा.
हं.
जायचं असेल एखाद्या स्वच्छतागृहात तर खूप वेळा विचार करा आणि तिथल्या टॉयलेट्समध्ये म्हणजे इतकी अस्वच्छता करून ठेवलेली आहे आजकाल, की म्हणजे ब्लाइंड सायटेड तरी ठीक आहे, बघून जातील, की हां, इथे घाण आहे, आपण बाजूच्या टॉयलेटमध्ये जाऊ शकतो.
हं. खरंय. हं.
पण जे ब्लाइंड आहेत, नेत्रहीन आहेत, त्यांनी काय करावं अशा वेळेला?
हं.
मग हा विचार करून आम्ही हा नाटकातून म्हणजे हा विषय मांडला होता की स्वच्छतागृह तरी व्यवस्थित असली पाहिजे. तिथे ॲटलिस्ट आम्हाला कळण्यासाठी म्हणून तिथे एक बीपर लावा की आम्हाला कळेल हां इथे स्वच्छतागृह आहे. पण ते स्वच्छ पण असले पाहिजे. नुसतं स्वच्छतागृह असून फायदा नाही आहे, ते स्वच्छ पण असले पाहिजे. आम्हाला ह्या सगळ्या गोष्टींना खूप फेस करावं लागतं. कधी कधी तर खूप लोकांना विचारावं लागतं की हे नक्की स्वच्छ आहे नसतं, पण तरी पण कधी कधी खोटं बोललं जातं आमच्या बाबतीत. हा अनुभव मला आलेला आहे स्टेशन्सवरती भरपूर वेळेला आणि बऱ्याच वेळेला आजारीही पडायला झालेला आहे. त्यामुळे हल्ली खूप अलर्ट करावं लागतं या सगळ्या गोष्टी. म्हणजे स्टेशनवर आहेत, जायचं का, पण नाही, मग खूप वेळ थांबून मग घरीच जावं लागतं.
सो जसं मी म्हणाले तसं की या नाटकातून किंवा या दीर्घांकातून अनेक विषय मांडले गेले आहेत. दिव्यांगांचेच विषय आहेत तर ते आपल्याला विचार करायला लावणारे सुद्धा आहेत. सो जसं शबनम म्हणाले तसं की हा सुद्धा एक असा विषय आहे जो आपण सुज्ञ लोकांनी विचार करायला हवा. त्याचसोबत आपल्यासोबत प्रतीक्षा आहे, आकांक्षा आहे, त्यांचं कला तर आपण पाहिली आहे. त्या लाईव्ह स्टेजवरती ती कला पुन्हा एकदा सादर करताना दिसतात आणि छान डान्स होतो, हे सगळं सगळं जुळून येतं. सो मी आता किरण सरांकडे जाणार आहे. किरण सर, तुम्ही या नाटकात शेवटाकडे येतात आणि पूर्ण वेळ एक कुतूहल आहे की कोण आहेत किरण सर, कोण आहेत किरण, कधी येणार, काय येणार, हे कुतूहल अगदी सुरुवातीपासून ते बांधायला ते यशस्वी होतात. सो कुठेतरी वाटतं का की नाही मी सुरुवातीलाच यायला पाहिजे, because हे सुरुवातीपासून इतकी धमाल करत असतात स्टेजवरती.
नाही, पण ते मजा जाईल मग मी आधीच एंट्री घेतली तर त्याची. त्यावेळी ते कुतूहल आहे, ते जे लेखक आहेत प्रणव प्रभू त्यांनी छान गुंफलंय ते आणि सुमित दादाने दिग्दर्शन केलंय, तर ते चांगलं पोचतंय. त्या कुतूहलामुळे त्या विषयाकडे लोक अधिक गांभीर्याने बघतील, त्यामुळे ते छानच आहे. म्हणजे ते एंट्री छोटा रोल असण्यापेक्षा आहे, पण जे सांगणं आहे ते खूप महत्त्वाचं आहे की मी म्हणजे एक प्रतिनिधी आहे की जी लोकं दिव्यांग आहेत, फिजिकली हँडिकॅप आहेत, ज्यांना व्हीलचेअरवरून प्रवास करावा लागतो, त्यांच्यासाठी बसने किंवा ट्रेनने प्रवास करणं खूप कठीण होतं. कारण मी एकटा नाही जाऊ शकत, कारण तिथे रॅम्पची सोय नसते बऱ्याचदा, अनेक ठिकाणी जिने असतात, पायऱ्या असतात. सो या तर तेच आम्ही सांगतोय की लिफ्ट किंवा रॅम्पची सोय जर अशा सार्वजनिक सगळ्या ठिकाणी झाली, युनिव्हर्सिटीज असतील, कॉलेज असतील किंवा अनेक महत्त्वाची सार्वजनिक कार्यालय असतील, सरकारी कार्यालय असतील, तर आमची कामं आम्ही करू शकतो. म्हणजे आम्हाला कोणावर डिपेंड राहावं लागणार नाही, आत्मनिर्भर होऊ शकतो आम्ही. आणि जॉब असेल किंवा इतर सगळ्या गोष्टींकडे आमचा बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो पॉझिटिव्ह होईल आणि स्वतःच आम्ही आमचं आयुष्य सुंदर करू शकू, कोणाची मदत घेण्याची गरज आम्हाला पडणार नाही. हेच आमचं या नाटकाच्या माध्यमातून सांगणं आहे की अशा उपाययोजना जर आमच्यासारख्या लोकांचा विचार करून केल्या गेल्या, ज्या हळूहळू होत आहेत, आता बऱ्याच ठिकाणी होत आहेत, पण पूर्णपणे ते अजून इम्प्लिमेंट झालेलं नाही आहे. तर जितक्या लवकर होईल तितक्या लवकर आमच्यासारख्या माणसांना रिलीफ मिळेल आणि आमचं जगणं छान सुंदर होईल.
येस, सो आता माझा प्रश्न सगळ्यांना आहे, माईक प्रत्येकाकडे जाणार आहे एक एक करून. जेव्हा पहिल्यांदा सुमित दादानी ही कल्पना, ही संकल्पना तुम्हाला ऐकवली तेव्हा काय रिॲक्शन होतं, आठवतंय का? सो मी इथे शबनमपासून सुरू करते. आठवतंय का की काय म्हणाला होता आणि काय रिॲक्शन होतं तुझं?
मी गेले 4-5 वर्ष त्याच्यासोबत जेव्हा काम करायला लागली, म्हणजे ॲक्च्युली ते योगिताताईमुळेच शक्य झालं की सुमित दादाची ओळख झाली. पण जेव्हा मी सुरुवातीला जेव्हा त्याला मी पंचगंगेत भेटले तेव्हा मी बघितलं की यार हा किती छान, म्हणजे किती छान छान कामं करतोय, हा वेगवेगळी कामं करतोय आपल्याला धरून. तर मग मी जॉईन झाले तेव्हापासूनच त्याने मग हळूहळू हळूहळू म्हणजे RangGandh आणि मी एका शॉर्ट फिल्ममध्ये पण त्याच्या म्हणजे त्याने मला घेतलं होतं, तीच ती होती तरंग.
अरे वा. <laughs>
<chuckles> आणि त्याच्यापासूनच म्हणजे रंगातनं म्हणजे सुगंध, वासावरून रंग ओळखायचे हे तेव्हापासून हळूहळू हळूहळू सुरुवात झाली. मग ती आजतागायत चालूच आहे.
ती नाटकापर्यंत येऊन पोचली. योगिता ताई?
हां.
योगिता ताई?
योगिता ताई?
हां.
हां आहे, म्हणजे मी माईक धरलाय.
<clears throat> माझी पहिली रिॲक्शन म्हणजे असं आहे की माझा चित्रकलेशी अर्थार्थी संबंधच नाही आहे. म्हणजे मी लहानपणी, पण नाटकाच्या बाबतीत असं आहे की हो.
नाटकाच्या बाबतीत नाही, नाटक हां, जेव्हा त्यांनी सांगितलं की आपण हे नाटक करणार आहोत RangGandh, तुम्ही एकत्र तर बरंच काय काय करत असतात, मी पाहत असते, पण नाटक करायचंय, सगळ्यांना एकत्र मिळून हे सगळं जुळवून आणायचंय, तर पहिला जेव्हा हे त्यांनी तुमच्याकडे पोचवलं असेल तेव्हा तुमचं पहिलं रिॲक्शन काय होतं?
हां, मी सांगते ना. तर मी मुळामध्ये संगीत क्षेत्रातच पूर्ण वेळ काम केलं.
हम्म.
अभिनय क्षेत्र तसं मी कधी हाताळलेलं नव्हतं. पण मला इथे या माध्यमातून ना नाट्यशाला मुंबई आणि त्याच्या निर्मात्या कांचनताई सोनटक्के आणि कमलाकर सोनटक्के यांचे मला विशेष आभार मानायचे की आज जे काही माझ्याकडून अभिनय घडू शकला तेच त्यांचे आशीर्वाद आहेत, कारण ते गुरु आहेत आमचे.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यांचा विश्वास होता की ही अभिनय करू शकेल, कारण ह्या अगोदर मी 15-16 नाटकांना फक्त पार्श्वसंगीत दिलेलं होतं, मी अभिनय केलाच नव्हता.
हम्म. हम्म.
पण त्यांची पारख कदाचित चुकली नसावी असं वाटतं. आणि पहिला पहिला अभिनयाचा हा प्रयत्न माझ्या हातून घडला. पण सुमितने हा विश्वास दाखवला की यार तू अभिनय करू शकते.
हम्म.
त्यामुळे मला असं झालं ना की काय म्हणतो आपण की देवाने सांगावं स्वप्नात येऊन की उद्या तुला मोदक मिळणार आहेत, पण स्वप्न कधी खरी होत नसतात.
<laughs>
रात्रीचं पडलंय का पहाटेचं आठवत नाही, पण दुसऱ्या दिवशी खरंच तो मोदक हातात पडावा तसं काहीतरी झालं.
वाह वाह, किती सुंदर, किती छान. सो इथे आकांक्षा आहे. आकांक्षा, तुझा डान्स म्हणजे तो त्याच्यावरती टाळ्या हमखास येणार. हे डान्स करताना माहिती असतं ना, खरं सांग.
माहिती असतं, पण तरी पण दादाने जेव्हा मला सुरुवातीला सांगितलं होतं नाटकाविषयी, मला असं वाटलं होतं, बी ऑनेस्ट, नको म्हणून, कारण की खूप डायलॉग्स होते.
पण खूप उत्तम म्हणतेस की तू.
हो, पण असं म्हणजे असं वाटतं ना, बापरे किती पाठांतर आहे, नाही जमणार आहे आपल्याला. नाचणाऱ्यांना हातपाय किती वेळ चालवायला सांगा ते चालवतील, पण बडबड म्हटलं आणि तीही ठरवलेलीच बडबड तर कठीण आहे. तर त्यामुळे मला म्हणजे असं वाटलं नव्हतं मला जमेल. पण जेव्हा त्याने सगळ्या गोष्टी म्हणजे सांगितलं की पाठ करू नकोस, एक गोष्टीसारखं घे, तुझ्या आज हे प्रॉब्लेम झाला, उद्या तो, उद्या तो, हे सगळं डेली लाईफ आहे, याच्यामध्ये नाटक असं काही नाही, याला फक्त आम्ही शब्दांमध्ये बांधलंय. फक्त हे प्रसंग आहेत ते अगदी दैनंदिन जीवनातले आणि तितकेच खरे आहेत. आम्ही तेवढ्या सगळ्या सगळ्या प्रॉब्लेम्स जे आहेत ते फेस करतो, त्यामुळे आमच्या कदाचित बोलण्यामध्ये तो गोडवा आणि खरेपणा जाणवत असेल.
खरंय खरंय. प्रतीक्षा?
नाटकाविषयी जेव्हा आम्हाला कळलं की कुठलं तरी, म्हणजे आधी तर नाव पण माहिती नव्हतं, कुठलं तरी नाटक करायचं हे जेव्हा कळलं दादाकडून, तेव्हा मला तर खरंच सांगते एक्साइटमेंट होती. कारण शाळेत असताना आपण छोटी छोटी नाटकं वगैरे करत असतो, पण इथे आता मोठं झाल्यानंतर आणि आता अचानक असं काहीतरी नाटक वगैरे करायला संधी मिळेल हे अजिबातच म्हणजे माहीतच नव्हतं. पण जेव्हा कळलं की असं असं नाटक करायचं आहे म्हणून, तर तेव्हा मी थोडीशी हॅपी पण होते आणि थोडीशी नर्वस पण होते, कारण की आपल्याला काय कॅरेक्टर देणार आहे, ते आपल्याला जमणार आहे की नाही, काय असेल ते आपल्याला काहीच मला आयडिया वगैरे नव्हती. पण कुठेतरी सुमित दादाला माहीत असणार माझा स्वभाव, म्हणून मला त्याने तसं कॅरेक्टर दिलं.
बरं, तुझ्या बाजूला तुझा नाटकामधला मित्र जयेश बसलाय, पडद्यामागे पण तसेच भांडता का तुम्ही?
हो. नाही,
अजिबात नाही, अजिबात नाही.
आम्ही खूप चांगले फ्रेंड्स आहोत.
जयेश?
जयेश.
येस, समोर माईक आहे. येस. भांडतोस का याचं उत्तर मिळालेलं आहे. नाटकाबद्दलचं उत्तर की जेव्हा पहिला कळलं की अशी काहीतरी एक संकल्पना, त्यात तुम्ही त्याचा भाग असणार आहात, काय होतं तुझं पहिलं रिॲक्शन?
माझं पहिलं रिॲक्शन काहीच नव्हतं, कारण नाटक करायचं हेच माझ्यासाठी विशेष होतं.
वा.
सो त्याने विश्वास दाखवला सुमितने, आणि मी त्याला म्हटलं हो करूया, संपला विषय तिकडेच.
खरंच रियाज करतोस?
हो, मी करतो.
अरे वा, खोटं म्हणतोस असं तिथे आकांक्षा मागून बोलतीये.
नाही, गातो तो खरं.
नाही, रियाज करतो का याच्याबद्दलचा
मी रियाज करतो, तबल्याचा पण करतो आणि गाण्याचा पण करतो.
वा, आकांक्षा बघ, खोटं म्हणजे तुला वाट
ती चिडवते अशी.
चिडवते, मला माहिती आहे.
आणि त्याचे काय काय ऑडिओ मी स्वतः ऐकलेले पण आहेत.
वा वा, नाही खूप सुंदर गातोस तू.
सिंगर आहे तो.
वा. सो ज्योती आहे बॅक स्टेजवरून फ्रंट स्टेजवरती आलेली कलाकार. सो तुझा काय एक्सपिरियन्स?
ॲक्च्युली दादाची आणि माझी भेट एका प्रोग्राममध्ये झालेली आहे आणि तिथे मी फक्त दादाला असंच बोलले की दादा मी डान्सर आहे. तर दादाने सडनली मला सांगितलं की ज्योती माझा नंबर घे आणि मला कॉल कर.
मला एक कार्यक्रम करायचा आहे असंच सांगितलं. तर मला वाटलं डान्सचा वगैरे कार्यक्रम असेल, कारण की डान्सर म्हटल्यावर, परफॉर्मर म्हटल्यावर मला डान्सच दिसतो. आणि नंतर मला बाहेर आल्यावर दादाने सांगितलं की एक नाटक आहे आणि त्याच्यात एक कॅरेक्टर आहे. मग मी टेन्शनमध्ये आली, नाटक मी हा तर बोलले दादाला, पण दादा मला डायलॉग किती देणार आहेत, काय देणार मला काहीच माहीत नाही. दादा बोलतो छोटंसं आहे, जास्त नाही आहे, आणि तू डान्स पण करणार आहे, तू ॲज अ तुझी डान्सर आहेस, कोरिओग्राफर आहेस, तेही तुला लोकांपर्यंत पोहोचवता येईल. मी म्हटलं ओके. रिहर्सल, दादाने मला कॉल केला एक दिवस आणि सांगितलं की तू आज जॉईन हो ऑनलाईन रिहर्सलला. मी म्हटलं हो. मग यांच्याबरोबर जे आमची चक्री रिहर्सल असते ऑनलाईन ते करत होती आणि त्यांना तेव्हा जे मी ते नाटक ऐकलं आणि मला खूप छान वाटलं की ते खूप खरंच विषय आहेत असे की समाजापर्यंत आम्हाला पोचवायचे. आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत, जर समाजाने जर पाहिलं आमच्याकडे तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी त्याच्यामधून अजून वेगवेगळ्या बाहेर येतील. त्यामुळे मला ते खूप, मला आणि काम करताना मग दादा, कारण की मला नाटक करून खूप वर्ष झाली बरंच, म्हणजे कॉलेजमध्ये केल्यामुळे मला त्या अनुभव नव्हता. मग जसं जसं आले मग दादाने सांगितलं की ज्योती असं नाही, असं करायला पाहिजे, असं नाही वाटलं, असं चाललं पाहिजे. हे माझं सगळ्या नाटकातला अनुभव आणि पूर्ण टीम पण खूप सुंदर आहे, दादा खूप सुंदर आहे, म्हणजे सगळ्यांना समजून घेतो आणि ज्यांनी लिहिलं आहे तेही छान, मला मस्त वाटलं.
किरण सर?
मला 2-2.5 महिन्यापूर्वी सुमित दादाचा फोन आला. आमची ओळख एखाद वर्षापूर्वीची आहे, की अरे एक नाटक करतोय आणि तुझा त्याच्यात रोल आहे. सो म्हटलं मी व्हीलचेअरवरचा एक माणूस, मी कसं काय नाटक बिटक करणार असं. सो मी खूप कन्फ्यूज होतो. पण जेव्हापासून आमची ओळख झाली तो इतक्या अधिकाराने सांगतो कुठे की इथे काय, तर मला माहीत असतं काहीतरी आपल्यासाठी असणार. त्यामुळे प्रश्न मी कधी विचारत नाही. त्यामुळे मी हो म्हटलं त्याला. पण मला फार टेन्शन आलं होतं की मी गाण्यांचे प्रोग्राम्स केलेत किंवा कवितांचे प्रोग्राम्स केलेत याआधी, पण नाटक ही गोष्ट म्हणजे खूप आपल्याला जमेल का, नाही जमणार. पण अगेन की त्याने विश्वास दाखवलेला आहे तर त्याने काहीतरी बघितलं असेल आपलं आणि तो करून घेईल. त्यामुळे मी म्हटलं मजा. आणि जेव्हा नाटक वाचलं तेव्हा अरे हे सगळं आपलंच आहे आणि आपल्यासारख्या अनेक लोकांना जर यातून प्रेरणा मिळणार असेल, की त्यांच्यासाठी जर काही वाटा खुल्या होणार असतील तर why not, करूया आपण. आणि मग सुरू झाला प्रवास. सगळं करून घेतलं, डायलॉग पाठांतरापासून ते, आणि खूप पॉलिश झालं. सुरुवातीला माझं कॅरेक्टर की मी कवी असल्यामुळे तसं होतं, पण ते अगेन फायनल ड्राफ्टला येता येता ते म्हणजे बदललं थोडंसं. तर त्या कविता वगैरे माझ्या वाट्याला कमी आल्या, पण ते गरजेचं पण होतं, कारण लोकांना कुठेतरी फक्त मनोरंजन नको, तर त्यातून प्रबोधन पण झालं पाहिजे, कारण आपला तो हेतू त्या नाटकातून तसा मेसेज लोकांपर्यंत गेला पाहिजे, त्यासाठी ते आवश्यक होतं. त्यामुळे खूप मजा येते. आणि कलाकार म्हणून आत्ता जेव्हा लोकं आपल्याकडे बघतात आणि भेटतात, या प्रतिक्रिया देतात, तेव्हा खूप एनर्जी मिळते. की म्हणजे पुढचे 15-20 दिवस माझे खूप आनंदात जातील या प्रयोगानंतर.
नक्कीच. आणि आम्ही प्रेक्षक म्हणून सुद्धा खूप सुखावलो आहोत आणि उगाच म्हणायचं म्हणून नाही म्हणत आहे मी, पण खरंच खूप छान अनुभव दिला आहे तुम्ही. आजची सकाळ रंगगंध सकाळ असं मी म्हणणार आहे. आणि पुढे जाणार आहोत आपण सगळेच नवीन वर्षात. तुमचे असे खूप छान छान प्रयोग होणार आहेत, पुन्हा पुन्हा भेटणार आहोत. सगळे खूप छान काम करतायत, सो असेच प्रयोग होऊ देत. आणि यातून जे पोचवण्याची जी तुमची जिद्द आहे, ज्या गोष्टी खरंच पोचल्या पाहिजेत, त्यातून काहीतरी गोष्टी सुसह्य होऊ देत. आणि मी मज्जा पिंककडनं तुम्हाला हे आश्वासन देते किंवा माझा शब्द आहे की तुमच्या या लढ्यात मी सुद्धा सोबत आहे आणि आपण काहीतरी करणार आहोत तुमच्या सगळ्यांसाठी, आपल्या या मैत्रिणींसाठी. आणि त्यामुळे काय करणार आहोत त्याच्याबद्दल विचार करून आपण पुढे जाणारच आहोत. पण सध्या नवीन वर्ष आहे, हा छान छान प्रयोग घेऊन तुम्ही भेटीला येणार आहात. जाता जाता प्रेक्षकांना जर सांगायचं असेल, काही आव्हान करायचं असेल, अगदी थोडक्यात काही म्हणायचं असेल, तर मी योगिता ताईंकडे पुन्हा जाणार आहे, because त्या लीड आहेत या सगळ्याच्या. योगिता ताई.
सर्वप्रथम सर्वांना 2024च्या येणाऱ्या वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे वर्ष आपल्या सर्वांसाठी सुगम्य जावं असं मला वाटतं. एक सुगम्य यासाठी की समाजामध्ये तुम्ही आम्हाला सुगम्य व्हावं आणि आम्ही तुम्हाला सुलभ व्हावं, या दृष्टीने जर आपल्याला काही गिव्ह अँड टेक करता आले, ह्या प्रयोगातून तर आम्ही करतोच आहोत, जागृती करत राहणार आहोत आणि अशा जागृती होत राहणार आहेत. परंतु आपल्या सर्वांचाच जर ह्यातून सक्रिय सहभाग मिळाला ना, तर मात्र ही जागृती फार लवकर होईल यात शंका नाही.
नक्कीच. आणि I am sure यातल्या काही मैत्रिणी ऐकतायत, त्यांच्या इतर मैत्रिणींना सांगणार आहेत आणि ह्यातून काहीतरी आपण करणार आहोत. So yes, thank you so much एक सुंदर अनुभव देण्यासाठी आणि तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
पुन्हा भेटणारच आहोत. Thank you, thank you आणि all the very best. Thank you.